नमस्कार मंडळी, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे the smiling queen Pranali. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे माझ्या बहिणीच्या हळदीच्या आदल्या रात्रीचा, जेव्हा बायकांना सगळ्यांना बोलावून, गावातल्या बायकांना बोलावून हळद दळली जाते जात्यावरती आणि त्या इतक्या छान गाणं गातात. पारंपरिक जुन्या एकदम काळातलं ती गाणी होती. मी थोड्याशा क्लिप्स घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला ऐकवते, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भरून नेल्या गाड्या.
भरून नेल्या बाड्या, भरून नेल्या बाड्या,
तुळशी ना बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
वाळून झाली कोळ, वाळून झाली कोळ,
तुळशी ना बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
वाळून झाली मैना, वाळून झाली कोळ.
देवा विठ्ठलानं केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ.
देवा विठ्ठलाने कंठाला माळ,
अग देवा विठ्ठलानं केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ.
देवा विठ्ठलाने केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ. म्हणा
ग मैना वाळून झाली कोळ.
वाळून झाली कोळ, कोळ ग मैना, वाळून झाली कोळ,
तुळशी न बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
म्हणा पुढं मला एवढंच येतं.
ए अरे म्हण,
देव विठ्ठलाने देव
ए राजे म्हण ना. आहा
तुळशी न बाई वाळून झाल्या काड्या ग मैना, वाळून झाल्या काड्या.
बाई गेल्या काड्या, वाळून गेल्या काड्या ग मैना, वाळून गेल्या.
इथून दिसती पंढरीची डवळी माती ग मैना,
पंढरीची डवळी माती ग मैना, पंढरीची डवळी माती.
रुक्मिण सारवी रंग महालाच्या भीती ग मैना, रंग महालाच्या भीती. रुक्मिण सारवी रंग महालाच्या भीती ग मैना, रंग महालाच्या मैना, रंग महालाचा वाडा.
रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
रुक्मिण सारी रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
रुक्मिण सारी रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
ग मैना, रंग महालाचा वाडा.
रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
रुक्मिण सारी रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
रुक्मिण सारी रंग महालाचा वाडा ग मैना, रंग महालाचा वाडा.
इथून दिसती पंढरीची डवळी माती मैना,
पंढरीची डावळी माती ग मैना, पंढरीची डावळी माती.
रुक्मिण सारवी रंग महालाच्या भीती ग मैना, रंग महालाच्या भीती.
महालाच्या भीती.
रुक्मिण सारवी रंग महालाच्या भीती ग मैना, रंग महालाच्या ग मैना, वाळून झाली कोळ.
पटापट लावली. वाळून झाली पोळ, पोळ ग मैना, वाळून झाली पोळ.
तुळशी बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
पोळ ग मैना, वाळून झाली पोळ.
म्हणा पुढं, मला एवढंच येते.
ए अरे म्हण,
येवई ठेवानी येवई.
ए राजी म्हण ना. आहा.
तुळशीन बाई वाळून झाल्या काड्या ग मैना, वाळून झाल्या काड्या.
वाळून गेल्या काड्या ग मैना, वाळून गेल्या
झाल्या काड्या. देवा विठ्ठलानं भरून नेल्या गाड्या ग मैना, भरून नेल्या गाड्या. देवा विठ्ठलानं भरून नेल्या गाड्या ग मैना, भरून नेल्या गाड्या.
भरून गेल्या गाड्या.
तुळशीन बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ.
वाळून झाली कोळ.
तुळशीन बाई वाळून झाली कोळ ग मैना, वाळून झाली कोळ. देवा विठ्ठलानं केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ.
देवा विठ्ठलाने कंठाला माळ.
देवा विठ्ठलानं केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ.
देवा विठ्ठलाने केली कंठाला माळ ग मैना, केली कंठाला माळ. म्हण ना.